वेतनवाढ ग्रॅज्युटीसह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका रस्त्यावर. बुलढाणा जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण राज्यातील अंगणवाडी सेविकांचे सध्या कामबंद आंदोलन सुरू आहे. आजही बुलढाणा जिल्हा परिषद समोर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या मागण्यांसाठी प्रशासनाविरोधात निदर्शने केली आहे. तर जिल्हा परिषद प्रशासन विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत त्यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी मागणी केली आहे. अंगणवाडी सेविकांना वेतनवाढ देण्यात यावी, ग्रॅच्युटी द्यावी, ऑनलाईन कामे करण्यासाठी मोबाईल उपलब्ध व्हावा यासह विविध मागण्या घेऊन हे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी रुबेल अग्रवाल यांनी कर्मचाऱ्यांच्या विरोधात काढलेल्या पत्रकाची अंगणवाडी सेविकांनी जाळून निषेध केला आहे.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आहे. रुबेला अग्रवालचं पत्र आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विरोधात, म्हणून ही होळी केली.